बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं आपल्या उमेदवारांची तिसरी यादी काल जाहीर केली, तर राजद आणि काँग्रेस दरम्यान जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे. वेळ पुढे चालल्याचं बघत इंडी आघाडीच्या घटक पक्षांनी समझोता करत न करताच काँग्रेसनं बावीस उमेदवार जाहीर केले आहेत. जनता दल युनायटेडनंही सत्तावन्न उमेदवारांची यादी जारी केली आहे. अनेक मंत्री आणि आमदारांची नावं यादीत कायम आहेत. लोकजनशक्ती पार्टी रामविलासनं चौदा उमेदवारांची आपली दुसरी यादी प्रसिद्ध केली आहे. उमेदवारी अर्ज भरायचा उद्या शेवटचा दिवस आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज महाराष्ट्र.